क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, पाचही राज्यांच्या मेगा सेमीफायनलचे निकाल आता जवळपास यायला सुरुवात झालेली आहे पूर्ण आणि जे कल येत आहेत त्यानुसार सकाळी 10 पर्यंतची निवडणुकीची सगळ्यात मोठी अपडेट ही आहे.
या अपडेटमध्ये सर्वात मोठी जी बातमी आहे ती ही आहे की दोन मोठी राज्य जी आहेत ती भारतीय जनता पक्षाच्या हातून आता जाताना दिसतात. राजस्थानमध्ये काँग्रेस बहुमतापासून फक्त एका जागेनं दूर आहे. हे राज्य जे आहे इथे वसुंधरा सरकार होतं बीजेपीचं, ते हे जे राज्य आहे ते भारतीय जनता पक्षाकडून गेलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे राज्य आहे ते छत्तीसगड, ते सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या हातून गेलेलं आहे. तिथे सुद्धा काँग्रेसची बहुमताकडे जी आहे वाटचाल सुरू आहे. म्हणजे मोठी दोन राज्य जी आहेत ती इथे जाताना दिसत आहेत. मध्य प्रदेशमध्ये फक्त काँग्रेसची इथे अटीतटीची लढत आहे थोडीशी मध्य प्रदेशात, का कोणी वर कधी काँग्रेसवर तर कधी भारतीय जनता पक्ष, एक चुरशीची लढत जी आहे ती सध्या दिसते.
केवळ 2 जागांचं अंतर दोघांमध्ये आहे.
आणि हा जो काही निकाल आलेला आहे त्यामुळे पाच राज्यांच्या या निकालाचा शेअर बाजारावर मोठा परिणाम दिसतोय.
एक सगळ्यात मोठी बातमी, बहुमताचा 103 चा आकडा जो आहे राजस्थानमध्ये काँग्रेसने ओलांडलेला आहे.
शेअर बाजार कोसळलेला आहे.
103 जागा काँग्रेसला.
म्हणजे याचा अर्थ काँग्रेसच्या हातात तेही राज्य गेलेलं आहे. म्हणजे दोन राज्य जी आहेत ती काँग्रेसच्या हातात आली आहेत, जी अगोदर भारतीय जनता पक्षाच्या हातात होती.
नक्कीच.
ही काँग्रेससाठी खुशखबर आहे, काँग्रेसची वापसी आहे, राहुल गांधीची वापसी आहे.
नाही, निश्चित मला असं वाटतं की ही सगळ्यात महत्त्वाचं
म्हणजे राजस्थानमध्ये आता सर्वात मोठी बातमी, राजस्थानमध्ये काँग्रेसला बहुमत मिळालेलं आहे.
म्हणजे काँग्रेस मुक्त भारताचे जे स्वप्न पाहणारे होते लोक, त्यांना हा खऱ्या अर्थानं जनतेनं दिलेला फटका आहे. आणि ही जी काही अलोकतांत्रिक भाषा 4 वर्ष आपण पाहतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकशाहीची जी काही थट्टा या 4 वर्षामध्ये जनतेनं पाहिली, ज्या तऱ्हेनं आश्वासनं दिली होती ती आश्वासनं फोल ठरली. एकंदर जे स्वप्न दाखवलं होतं मोदीजींनी, तर मोदीजींचं सत्य अतिशय कटू जे लोकांना दिसू लागलं आणि त्यांचा खरा चेहरा समोर आला. आणि तो चेहरा जो होता तो सामान्य जनसामान्याच्या विरोधातला चेहरा आणि तो जनसामान्याचा आवाज मला वाटतं या निकालामधनं येतोय की आम्हाला गृहीत धरू पाहिजे.
हा, म्हणजे तुम्ही हे बोलताय की हे मोदींच्या विरोधातला आहे हा कौल?
निश्चितपणे निश्चितपणे ह्या सरकारच्या विरोधातला, या सरकारच्या धोरणातल्या विरोधातला आहे.
हा
आणि तुम्ही लक्षात घ्या की तर ह्या जनसामान्यांचा म्हणजे आताच तुम्ही जो मी मगाशी म्हणालो की शेतकऱ्यांचा जो अभूतपूर्व मोर्चा आपण पाहिला तो काय दर्शवतो?
हा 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 नाही, अतुल शाह सुद्धा आहेत भारतीय जनता पक्षाचे नेते आपल्या बरोबर. अतुलजी ते बोलतायत की हा जो कौल आहे तो मोदींच्या विरोधातला कौल आहे.
नाही नाही, <clears throat> खरं म्हणजे राज्य आणि केंद्र, राज्यामध्ये वसुंधरा राजेने कामं एवढी केलेली आहेत आणि हे काँग्रेसवाले बोलतायत आम्ही स्कॅन्डल नाही केलेले आहेत,
हा
राफेल काय होतं अतुलजी?
कुठलं स्कॅम नाही आमच्याकडनं.
अहो तुम्ही महाराष्ट्रात आहात, महाराष्ट्रातले सगळे जवळपास जे काही मंत्री आहेत ते बरबटले तो, तुम्ही काय स्कॅन्डल नाही केले?
हा, आम्ही कमी पडलो असेल काही ठिकाणी. आणि तुम्ही अहो तुम्ही ऐका जरा, मला बोलू द्या, तुम्ही मध्ये थांबू नका.
सगळं गव्हर्नमेंट स्कॅन्डलच आहे तुमचं. नाही पण तुम्ही असं खोटं बोललं तर कसं चालेल? आता निकाल आला, जर आता ग्रेसफुली एक्सेप्ट करा की जनतेनं विरोध केलाय तुमचा, जनतेनं तुम्हाला जागा दाखवून दिली आहे.
अरे तुम्ही मला बोलू देत नाही आणि तुम्ही सांगता. अहो सावंत साहेब, तुम्हाला त्यांनी का काढून टाकलं होतं?
त्यामुळे आता तुम्ही ग्रेसफुली ते एक्सेप्ट केलं पाहिजे की आता आमचा पराभव होत चाललेला आहे, आम्ही आता त्या जनतेच्या मनामधनं उतरत चाललेलो आहोत, मोदीजींचं वास्तव लोकांना कळू लागलेलं आहे, मोदीजी खोटं बोलले, अच्छे दिन येत नाहीत, अच्छे दिन फक्त भाजपचे आले, 15 लाख रुपये आम्ही आणून देणार नाही तो जुमला होता, त्या 2 कोटी रोजगार देता आले नाहीत, आम्ही पूर्णपणे विफल झालो आहोत त्याच्यामध्ये, असफल ठरलो.
याच्यामध्ये आम्ही कमी पडलो असेल काही, पण राजस्थानमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, अरे तुम्ही तर म्हणत होते आम्ही 25-30 सीटवर येऊ. अहो तुम्ही मला बोलू दिलं, अहो मला बोलू देताय का तुम्ही बोलणार आहात? तुम्ही मला सावंत साहेब मला बोलू द्या, मी आत्ता झालेलो आहे.
त्यामुळे हे बोललं पाहिजे ना आता तुम्ही.
सावंत साहेब आत्ता झालेलो आहे मी.
आता शेतकऱ्यांना दीडपट भाव दिला नाही, त्यामुळे येणारच ना.
तुम्ही मला प्रश्न विचारला आणि तुम्हीच आता बोलताय. आता तुम्ही एवढं हे एक राज्याने काही होत नाही आणि अजून निकाल सर्व आलेले नाही आहेत.
कर्जमाफी दिली नाही, कर्जाचं त्या नवीन कर्ज वाटप झालं नाही, हमी भाव देऊ शकले नाहीत, भाव मिळाला नाही शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुमच्या कालावधीमध्ये वाढल्या, हे सगळं सांगायला पाहिजे ना तुम्ही की आता बाबा ह्याच्यामुळे आमचं झालं.
अहो सावंत साहेब, तुम्ही आले की काय होणार आहे ही पण जनताला भीती आहे.
आता विरोधी पक्षांमध्ये बसून आपण आत्मचिंतन करू या पुढच्या 2019 नंतर,
कारण काँग्रेस आली की देशात काय होतं ते लोकांना चांगलं माहिती आहे. हे तुम्ही अँटी इन्कम्बन्सीच्या माध्यमातून काय आम्ही अपेक्षा ज्या होत्या त्या पूर्ण करू शकलो नसेल, पण जे बेसिक ढाचा जो आहे आमचा विजनरी डेव्हलपमेंटचा ढाचा आणि तोच आम्ही घेऊन चाललो आहे.
असं बोला ना. आता अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही असं कसं वास्तववादी बोलताय?
सावंत साहेब आता मला तुम्ही मध्येच मग तुम्ही बोला, चला बोला, तुम्ही बोला. तुमचा वेळ झालेला होता, मला प्रश्न विचारला होता, मला बोलू द्यायचं होतं, तुम्हीच मध्ये
नाही नाही, बोला बोला बोला, काय हरकत नाही, काय हरकत नाही अतुलजी.
नाही, ते एक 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 आता सर्वात मोठी बातमी, तेलंगणामध्ये अकबरुद्दीन ओवेसी हे विजयी झालेले आहेत.
नाही.
ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. सचिन सावंत काय बोलाल?
नाही, पहिली गोष्ट एक लक्षात घेतलं पाहिजे की त्या ठिकाणी ज्या तऱ्हेनं तेलंगणामध्ये एक चित्र प्रस्थापित करायचा भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केला, त्यांनी ओवेसींचा देखील वापर भाजपने केला होता या निवडणुकांमध्ये स्वतःला पुढे घेऊन जाण्यासाठी. त्यामुळे ओबीसी एखादी सीट आली असली तरी भारतीय जनता पक्ष मात्र त्या ठिकाणी ढेपाळलेला आहे, तुम्ही त्याच्यात दिसून येत आहे. आणि हे पाचही राज्यांमध्ये परिस्थिती समान आहे, तुम्ही लक्षात घ्या. हा भाजपच्या विरोधामध्ये म्हणजे सगळे सर्वच्या सर्व जागा जवळपास तेलंगणामध्ये त्या भाजपने लढल्या होत्या, मिझोराममध्ये सर्व जागा लढल्या होत्या.
मध्य प्रदेशात एक सर्वात मोठी आताची ब्रेकिंग आहे की काँग्रेस 105 आणि भाजप 98.
आम्हाला पूर्ण बहुमत या तिन्ही राज्यांमध्ये मिळणार आहे, याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही, कारण हा जनतेचा कौल आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि सगळ्यांचे जे प्रश्न आहेत सगळ्या संपूर्ण त्या तिन्ही राज्यांमधले ते समान आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, सामान्य माणसाचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी विकास हा कुठे 4 वर्ष गायब झालेलाच आहे यांच्या कालावधीमध्ये. शोधतायत लोक विकास कुठे भेटला काय, म्हणजे गुजरातमध्ये विकास गांडो थयोचे असं झालं होतं त्या ठिकाणी, परंतु आता इथं विकास दिसलाच नाहीये.
विकास गायब झाला अतुलजी तुमच्या कालावधीत. अतुलजी काय बोलाल?
त्यामुळे 4 वर्षानंतर तुम्ही एकच फक्त सांगा, 4
हा हा
बघा असं आहे, हे 60 वर्ष ज्या शेतकऱ्यांचे हाल केलेले आहेत त्याला कळण्यासाठी
वर्षानंतर ज्या पंतप्रधानांना आपलं काम सांगता येत नाही, विरोधी पक्षाच्या नेत्यांची कुचंबणा करण्यामध्ये त्यांचा वेळ
आपण
अतुलजी काय बोलतात?
जातो,
त्यांचं उत्तर घेऊया.
तुम्हाला
जो वेळ पाहिजे.
त्याच वेळेला त्यांचा पराभव झाला होता.
उत्तर देतात ते.
त्यांचं
आणि
हा हा, त्यांचं उत्तर घेऊया.
उत्तर घेऊया.
बोला बोला.
सचिनजींनी जर थांबले असेल तर मी उत्तर देतो. कारण काय आहे, सचिनजींची अवस्था आज काय झालेली आहे की ते गांडो कोण झालं आहे ते आता लोकच ठरवतील. पण माझं म्हणणं असं होतं की ह्याला पर्स्पेक्टिव्ह, लार्जर पर्स्पेक्टिव्हमध्ये सगळं बघायला पाहिजे. देशाला जे विजन दिलेलं आहे बीजेपीनी, त्या विजनमध्ये आम्ही कुठे ना कुठे कमी पडलो असेल, पण गेली 60 वर्षाचं पण त्याच्यामध्ये हिशोब घेतलं पाहिजे. कारण शेतकऱ्यांची आज अवस्था का तशी झालेली आहे आणि त्याला कव्हर करण्यासाठी 4-4 वर्ष आम्हाला कमी पडले, पण आमचं प्रामाणिक सगळं धोरण, आम्ही ज्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी, मग ते फर्टिलायझरची गोष्ट असो किंवा कर्जमाफीची गोष्ट असेल,
मग शेतकऱ्यांसाठी एवढं केल्यानंतर अतुलजी हा निकाल का आला? लोकांनी का नाकारलं? दोन मोठी राज्य तुमच्या हातातून गेलेली आहेत, छत्तीसगड, राजस्थान आता तुमच्या हातातून गेलंय.
नाही बरोबर आहे. अजून संपूर्ण निकाल आलेले नाही आहेत, त्याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही. पण आम्ही जो एजेंडा दिलेला आहे या देशासाठी मोदी साहेबांनी किंवा वसुंधरा राजेंनी पण तिथे इन्फ्रास्ट्रक्चरची जी कामं आहेत ती एवढी केलेली आहे.
तो फेल झालाय,
हा तिथे राजस्थानमध्ये परत एक ट्रेंड असतो ना, एक गव्हर्नमेंट आलं आणि एक गव्हर्नमेंट गेलं, ते त्याच्यावर पण आम्ही बळी पडू शकतो.
नाही, राजस्थानमधला तुम्हाला एकदा मी राजस्थानमधला हा ट्रेंड सांगतो.
पण
राजस्थानमध्ये काँग्रेस 101 जागांवर आघाडीवर आहे आणि भारतीय जनता पक्ष 71 जागांवर.
एकंदर माझं ऐकून घ्या, एकंदर तुम्ही जे सर्वेमध्ये 40-45 सीट देत होते, आता इथे बघा बीजेपीचा जो कमबॅक आहे 73 आणि 97, हे we are going to be a formidable.
आता हे कुठल्या सर्वेमध्ये 40-45 जागा दिल्या होत्या मला माहिती नाही. Atulji आता एक लक्षात घ्या, थोडासा आपण ऐका अतुलजी, ऐका ना.
नाही नाही, तुमच्या सर्वे तुम्ही पण बोलत होते राजस्थानमध्ये तर आमचं, हां आता ऐकून घ्या सचिनजी, मध्ये मला बोलू द्या आता.
तुमचे अमित शाह म्हणतात काँग्रेस मुक्त भारत, मोदीजी म्हणतात काँग्रेस मुक्त भारत.
म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे की या देशाने जे मोदींनी डेव्हलपमेंटचं विजन दिलेलं आहे त्याप्रमाणेच आम्ही काम करतोय आणि त्या
अरे जनतेने ही चपराक दिली तुम्हाला की हा जो ॲरोगन्स आहे तुमचा, हा जो अहंभाव आहे. मग राम माधव म्हणाले होते, तुम्ही लक्षात घ्या, राम माधव काय म्हणाले होते, काही निकाल येऊ द्या, we
विजन
Atulji.
have Amit Shah with us. म्हणजे काय की अरुणाचल प्रदेशमध्ये, तुमच्या गोव्यामध्ये, मणिपूरमध्ये अरे जनतेने तुमच्या विरोधामध्ये निकाल दिले, परंतु तुम्ही त्या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून, पैशाचं वाटप करून, त्या ठिकाणी खरेदी विक्री करून, नैतिकतेला बासनात गुंडाळून, संविधानाला पूर्णपणे त्या ठिकाणी बाजूला ठेवून तुम्ही ज्या तऱ्हेने वागत होता, तुमचे राज्यपाल कसे वागत होते जनता पाहत होती.
अहो तुम्ही नॉर्थ ईस्टची गोष्ट करू नका. नॉर्थ ईस्टमध्ये आपलं काय झालेलं आहे आणि आता मिझोराममध्ये पण काय होत आहे. अरे सोडा पैशाची तर तुम्ही म्हणूच नका. काँग्रेस पैशानी आणि अपीजमेंटनी इलेक्शन जिंकताय.
आज कसं झालंय, आजची परिस्थिती, तुमचा जो मोदी अजेंडा आहे, Atulji एकच सांगतो, तुमची इकॉनॉमीच्या संदर्भामधली भूमिका, तुमचा त्या ठिकाणी जो काय अजेंडा आहे, तुम्ही एक लक्षात घ्या, या देशामधले दोन दोन यांचे इकॉनॉमिक ऍडवायझर निघाले, बिचडे सभी बारी बारी, देखी जमाने की यारी बिचडे सभी बारी बारी.
Congress has never played a positive and constructive politics. तुम्ही अपीजमेंट केलेलं आहे. आमचं तर सबका साथ सबका विकास या मंत्रावर आहोत. तुम्ही कधी जनोई घेताय, कधी तुम्ही देवळात जाताय, कधी तुम्ही मस्जिदमध्ये जाताय, कधी चादरी चढवतायत.
आता आरबीआयचे गव्हर्नरही निघाले, दोन दोन त्या ठिकाणी इकॉनॉमिक ऍडवायझर निघून गेले.
सचिनजी, आपल्या टाईपचं पॉलिटिक्स लोक तुम्ही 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 फक्त पॉलिटिक्स ऑफ अपीजमेंट केलेलं आहे, पॉलिटिक्स ऑफ अपीजमेंट.
कारण मोदींचं हे जे मॉडेल आहे ते त्यांनाही पटलं नाही, बाजूच्या लोकांना, त्यांच्या जवळच्या लोकांना ते आवडलेलं नाही की कशा तऱ्हेनं नोटबंदी तुम्ही लागली.
आणि पैशाची तुम्ही गोष्ट करूच नका.
अहो 150 लोक गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी शरम वाटत नाही.
तुमच्याकडे खूप जमा आहे पैसा आणि लोकांनी तेच तुमच्याकडनं, तुम्हाला काय आहे, पैसा आणि अपीजमेंट हे काँग्रेसचं मंत्र आहे, बीजेपीचं नाही आहे.
हे सगळ्याचा राग काढल्यासारखं लोकांनी. आणि हे मी तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या अतुलजी, अतुलजी ऐका, 2014च्या May महिन्यामध्ये तुम्हाला दिसेल की भारतीय जनता पक्षाचं इतकं मोठं पानिपत होणार आहे की पुढच्या 25 वर्षामध्ये भाजपा नाव घेणार नाही लोक, कारण त्याच्यानंतर हे सगळे निकाल येणार आहेत.
We are doing a transparent and clean politics आणि ते लोकांनी तुम्हाला 19 राज्यांमध्ये दाखवून दिलं आहे. आता इथे अँटी इन्कम्बन्सी थोडीशी आहे, पण त्याच्यामध्ये 75 seat, it is not a small thing.
नोटबंदी बाहेर पडेल, कशा तऱ्हेने त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, राफेल मधला भ्रष्टाचार बाहेर पडेल, कशा तऱ्हेने तुम्ही त्या ठिकाणी आरबीआयचा दुरुपयोग केला, सीबीआयचा दुरुपयोग केला, सगळे बाहेर येणार आहेत आणि मोठे मोठे नेते तुमच्या जेलमध्ये जाणार आहेत, तुम्ही लक्षात घ्या.
अहो ते नोटबंदी तुम्हाला का लागते एवढी? नोटबंदी तर गरिबांनी, लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे.